हे पहा, मंडे टू फ्रायडे 11 वाजेपासून 8 वाजेपर्यंत. हे तिकीट रेट दिले आहेत. ॲडल्टसाठी 590 स्टार दिलं म्हणजे GST. लहान लेकरासाठी 550, फॉरेनर्स तर 890. आणि हे टायमिंग आहे सॅटर्डे संडे 8:30 विकेंडले. हे इकडे काढावं लागते भाऊ तिकीट. ये मस्त कॅफे, क्या बात है. आउटसाईड फूड अलाउड नाही आहे ठीक असं लिहिलं आहे. चला आपण काढू याच्या जो तिकीट. एक काढलं भाऊ तिकीट. मी म्हणू की तुम्हाला स्टार द्यायला आहे म्हणजे हे पहा 696 रुपीजचं तिकीट आहे, टॅक्सेस इन्क्लूड. टॅक्स आहे ना त्याच्या, आहे की नाही. मग इकडून असं वर जावं लागते. क्या बात है, रंगरंगोटी आहे ना, एक नंबर करायला आहे भाऊ, है की नाही. चला भाऊ मग एक नवीन दिवस नवीन प्रवास, ॲज युजल एक नवीन ठिकाण. आपण कुठे यायला तुम्ही ना पहिले शॉप पाहिलेच, पॅराडॉक्स म्युझियम. हे म्युझियम नेमकं आहे काय, आहे की नाही भाऊ. एवढंच सांगतो, डोकं चक्रावणारं म्युझियम आहे. पैसे देऊन डोकेदुखी लावून घेऊ, पण पायासारखं आणि तुम्हाला आवडेल. चला, क्या बात है, मर्ज झाला भाऊ मी याच्यात, दिसतही नशीन आहे ना, उलटा हो की देखता. मला एकटेच नाही, ह्या सगळ्याला मदत करते. क्रू मेंबर आहे इथला, या बाईला मदत करू राहिला. चला पुढे है ना. हा आहे झोन 1. चिवचिव भल्ले करतात लोक.
क्या बात आहे. फार बा आता मला कॅमेरा आणि जो कॅमेरामन आहे, कॅमेरा यूज करू राहिला क्रू मेंबर, तो जास्त दिसून राहिला, म्हणजे मी दिसत अशी नाही की नाही. केलिडोस्कोप. Okay, thank you. हे मस्त लिहिलेलं आहे, the world is your kaleidoscope, make sure you fill it with possibilities. अगदी बरोबर. हे बा, त्या तठी बी ठेवेला आहे, अठी बी ठेवेला आहे, आणि असंच एक अठी बी ठेवेला आहे. काय काही समजलं का तुम्हाला? पण या गोष्टीवर अटी हे आहे, मी इमेज आहे त्याची, त्याच्यावर लक्ष द्यायचं आता. हे बा, अटी don't touch लिहिलेलं आहे. काय आहे हे बा ना, बेंडकी दिसते ना, आहे की नाही? हो, तसंच हे आहे भाऊ. हे नका पाहू तुम्ही, हे पहा, ही आहे, हे दिसते मासा. क्या बात है. आता इकडे जाऊ भाऊ. बापा, हे अटी लिहिलेलं आहे, water paradox, get ready to be blown out of the drop, out of the drop असं दिलेलं आहे. हे बा, तुम्हाला दिसून राहिलं की नाही काय माहीत. हां, हे बा, तुम्हाला एक फ्लिप दिसून राहिलं, पण माझ्या डोळ्याला आहे ना, हे बा, हे असं एक एक थेंब अठून वर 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 जाताना चालला. आम्ही कॅमेरा फिक्स करतो एका ठिकाणी, जाऊन राहिला, खालून वर चालला. पाणी खालून वर कसं काय जाऊ शकते असं, आहे की नाही? बेकार आहे, पण इसमें भी एक जादू आहे. हे बघा, ह्याच्यात पाणी खालून वर चाललं होतं. आता अठी आहे बटन, ते बटन मी दाबलं. अरे दबणार बा, थांबा, इकडच्या मशीनचं दाबतो. बा, इकडे खालून वर चाललं, अठी बटन आहे, हे बटन मी दाबलं, हे दाबलं, हे बा, तर ॲक्च्युअल धार आहे ते, ते वरूनच खाली चालली. पण जर हे बटन दाबलं तर हे खालून वर दिसते. मग बा हे कसं काय शक्य आहे, है की नाही? तर भाऊ, आपल्या माणसाचे डोळे म्हणजे मानवी डोळे हे 150 मिली सेकंद कॅप्चर नाही करू शकत. तर हा जो लाईट आहे ॲक्च्युअल, हा लाईट असा flip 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 करू राहिला. आपल्या डोळ्याची क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्त जोरात, त्यामुळे ते असे आपल्याला पाण्याचे ड्रॉप खालून वर जाताना दिसतात. तसंच हे बटन जर दाबलं तर तो लाईट कॉन्स्टंट आहे, ते पाणी वरून खाली पडून राहिलं, नॉर्मल इल्युजन. पहिलेच का डोकेदुखी होती, हे अजून एक डोकेदुखी वाढली, पण शिकायला भेटू राहिलं आहे ना. चला इकडे मस्त रे. इथं लिहिलेलं आहे true mirror, true mirror never lies and neither do we. बर, पण हे तर उलट दाखवू लागलं आहे बघा. याच्यात मी काय, याच्यात मी सारखा आहे. हॅलो, ऐसा मिरर है ये. लोक म्हणतात आरसा कधीच खोटा बोलत नाही. सेटिंग केली की सगळे खोटं बोलतात. हे देखो, बापरे, चार पाच ठिकाणी मी दिसून राहिलो बा. याच्यातही मी आहे, याच्यातही मी आहे, याच्यातही मी आहे, याच्यातही मी आहे. पुढे गेलो अजून, याच्यातही, याच्यातही. वा वा, देखा कमाल. चला, इकडे अजून आहे. लय काही माही आहे म्हणून तर एवढे तिकीट आहे भावा. चला, आपण जाऊन पाहू. लिहिलेलं आहे waiter, there is a head on my platter. इसमे कसं जातात. हे इकडून छिद्र आहे भाऊ आणि या छिद्रातून असं बाहेर निघायचं दिस. आणि हे जी बाजू आहे याच्यात दिसून राहिलं, हे समोरची इकडची आणि इकडची याच्यात दिसून राहिलं मिरर इमेज. क्या बात है, व्हेरी गुड. याच्यातून मी असं आलतो, ही प्लेट बनवायला येईना आणि हा असा आरसा आहे, ते दिसताना पहा कसं दिसते. आणि इकडून अंदर जावं लागते. इल्युजन. पाठी लिहिलं आहे moving picture, this image is so moving. कोणती हे नाही मुव्हिंग पिक्चर हे तर फिक्स आहे बा. दाखवत फिरून राहिलं की नाही? हो. बाबा, खोली खोली वाळत वाळत चालली. बाबा, इकडून पा कशी दिसते आणि इकडून पा कशी दिसते. हे पहा. क्या खोली. त्याला ते इमेज कशात माहित आहे काय? हे अशी वरून खाली गेला आहे, म्हणजे अशी बाहेर नाही गेला बाहेर. वा रे वा. चला, इकडे जाऊन पाहू. तर हे एक खोली आहे, जसं मी अठी उभा आहे, आहे की नाही? दिसून राहिलो मी तुम्हाला? दिसून राहिलो ना? हां, बरोबर आहे. ऐक अरे बा, तू कुठून आला रे भाऊ? तू माझ्यासारखा दिसून राहिला.
हो, पण मी तुझ्यापेक्षा मोठा आहे.
कुठून आहे तू? अबे, तर मी बी वराळातला आहे ना बे.
कुठला म्हणजे वराळातलाच आहे. हो काय?
हा, असं आहे ना. तर हे काय आहे?
इल्युजन.
इल्युजन. आणि हे इल्युजन नव्हतं, हे डबल रोल, हे अपनी एडिटिंग का कमाल था, है की नाही? म्हणजे नेमकं काय माहीत आहे का तुम्हाला? आपल्या मेंदूले खेळाले मैदान आणि आपल्या शरीराले असा तो झुला, म्हणजे पॅराडॉक्स म्युझियम आहे की नाही?
हा बघ, हा पोट्टा आपल्याला नाचताना दिसून राहिला आहे की नाही? पण हा इफेक्ट लाईटचा आहे. लाईट एवढे जोरात फ्लिक होऊ राहिले की आपला कॅमेरा पकडू शकून नाही राहिला ना, आपले मानवी डोळे बी नाही. आता अटी एक असंच बटन आहे. हे बघा, हा तो पोरगा नाचू राहिला, मी आता दाबतो बटन. हे बघा, बटन दाबल्यावर मल्टिपल इमेजेस दिसतात आपल्याला. लय पोरं आहेत हे अटी. हे बघा, है ना, बटन सोडलं तो एकच पोट्टा दिसतो. इल्युजन. आता हे तुम्हाला इमेज दिसून राहिली अटी, पण हे असे डोळे आहेच की नाही, असे डोळे थोडेसे असे मिचके मिचके केले तरच माणसाला दिसते, असं आहे. नाही तर फक्त हे असं असं दिसून राहिलं. आलं लक्षात? नॉर्मल डोळे. आता हा कॅमेरा आहे म्हणून तो प्रॉपर ती इमेज दिसू राहिली एका बाईची. कोणती बाई आहे काय माहित बा, माझ्या काही ओळखीची नाही. बाबा याच्यात थोडं जवळ गेलं तर पाहा ते कसं येस आहे. आणि हा हे भाऊ इन्फिनिटी वॉल, पहा किती खोल आहे ते. बापा बापा बापा, हे पाहून घ्या, आहे की नाही? बेकार आहे. आणि याले हे असं पायऱ्या दिले मस्त. वर बी लय आहे बाबा, हे वरची क्या बात आहे. इल्युजन आहे ना बे, काही नाही, छटाकभर 2 फूट बी नशीन ते, है ना? अटी कुद्याला लावते म्हणते, मी अटी कुदतो असं, तो स्लो मोशन तिथं शूट करेन. रिझल्ट देखा, रिझल्ट. हा सेकंड नंबरचा झोन आहे भाऊ. लोकच भले चिव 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 करतात. हो, तुम्ही विचारता हे इल्युजन इल्युजन म्हणजे काय? तर इल्युजन म्हणजे भ्रम. भाऊ चेस रूम, हा आलो मी इकडे, दिसलो. आणि ह्या तुम्हाला खुर्च्या दिसून राहिल्या, 1, 2, 3, 4. ॲक्च्युअल ही एकच खुर्ची आहे. हे बघा, हे दिसतात 4. म्हणजे मीच माझ्यासोबत आता चेस खेळणार आहे. चला अभी खेलेंगे आपण चेस, कारण तुम्हाला माहित आहे ना आपण आपल्या संग चेस खेळतो. ये चली मैंने चाल, हे या गळ्यान चालली. आलं लक्षात? Very good, thank you. हा बाय पोट्टा काय फिरू राहिलं, फिरवले काय चक्कर येत लोक फिरव बा, असं गोल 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 फिरते. चक्रात खासियत काय माहीत आहे का? आता हे असं मी फिरवतो, हे बा, हे असं फिरवा लागते. फिरवलं, याचा जे सेंटर पॉईंट आहे ना तो स्टेबल नाही आहे एका ठिकाणी. हे बा, मी त्याच्या जवळजवळ जाऊन दाखवतो. हा हे बा कसा हलून राहिला, डोळे फिरतात त्यांना. आहे face off your faces and get ready to be amazed of awe. हे बा, हे ॲक्च्युली तिकडून एक माणूस आहे बघ.
म्हणजे ॲक्च्युली हा इकडून उभा आहे आणि ते मिरर असा कट केलेला आहे की मी आणि तो उभा सोबतच दिसतो. Your ear don't believe that your eyes are hearing. म्हणजे समजलं का तुम्हाला? तुमचे कान विश्वास ठेवणार नाही तुमचे डोळे काय ऐकतायत. आता इथं जे लिहिलं आहे रोटेटिंग प्रायव्हेट आणि एक आवाज येऊन राहिला, कॉपीराईट येऊ शकते मला वाटते, पण तो विषय असा आहे की त्याच्यावर जे लिहिलेलं आहे आपल्याला तेच ऐकू येते आणि ॲक्च्युली शब्द एकच असते आणि त्याच्यावर वेगवेगळे स्पेलिंग येतात. मस्त आहे रे वा. हे फोटो फ्रेम आहे, काही दिसून राहिलं तुम्हाला याच्यात? आता मी जरासं जेवण्या हाताले जातो. हा बा, तुम्हाला दिसून राहिला? हा बा, हे बा सिगरेट वळून राहिला. हा बा, दिसलं काय? हा मोठं करतो है रे, काय दिसून राहिलं? आता थोडासा मी असा होतो. ये देखो कौन है, विदूषक है की नाही? लाईट इफेक्टनं कसं बदलते पहा चित्र. चित्र सेमच आहे. अरे लेकरा बाजूले हे बा, हे बा, ही बाई झोपलेली आहे. चित्र तेच आहे, फक्त लाईट बदलल्यानं कसा अर्थ बदलते. किंवा आता हरिण दिसून राहिलं. हे बा, हे ते बाई झोपलेली आहे. हिरवा लाईट टाकला की ते बाई झोपलेली दिसते. हा निळा लाईट झाला आणि हे लाईट बदलला की पिंक लाईट टाकला की हरिण दिसते. वर काय लाईट बदलला तो एक पोरगा दिसते त्याच्यात. आणि हे लागलं तर फक्त बॅनर आहे, साधं बॅनर. लाईट इफेक्ट, इफेक्टचा अजून एक नमुना. बाबा इथं लाईट आहेत. हे बा, हा पोरगा दिसून राहिला, वेगवेगळे लाईट. हे का हे फोटो काढून राहील त्याचा. क्या हे मिरर इमेज आहे भाऊ, असं वाटतं तिकडून तो बॉल येऊन राहिला. गेंद लागलं तर एकच आहे. हे बा, हेच गेंद आहे फक्त. ते असं वाटतं की तिकडनं येत आहे, हे बघ, तिकडनं एक येऊ राहिली असा फील येते. हे बा, क्या बात है. हे अटी ते कपड्याचं आहे.
हे मस्त आहे गड्या, हे आवडलं आपल्याला. हे असं फिरवलं की पाहतो बाहेर तसाच जाते. स्लो फिरून पाहू. अरे अटकते काय, पण प्रॉपर निघते याच्यातून. मस्त रे बा. हे तुम्हाला काय वाटते, हा बाण बाण दाखवायला पाहिजे इकडे, जसं असा दाखवायला आहे की नाही इकडे, तसाच हा आहे, आहे की नाही. आता मी हे हँडल फिरवतो, तो बाण आहे का इकडेच राहतील का बा. पहा डबल मी हँडल फिरवतो बा, फिरू राहिलो तरी इकडेच राहू राहिला, आहे की नाही. हे याचे डायमेन्शन दोन्ही याचे असे हेकडो तेकडो करून हे करायला जाईल नाही बा. येस येस, <laughs> हे एक मस्त आहे. हे गाडी याच्यावरून सोडायची, आली रे बा, डबल सोडू आपण. लेकराईसाठी मस्त आहे गाड्या हे. आ गई गाडी. हे लय ठिकाणी पाहायला असते. मॅग्नेटचा वापर करून करेल आहे ते, पळत नाही गडी तो. क्या बात है. पण हे आहे भाऊ, टिळक दिसून राहिले हे, हे बा. पण याच्यात काय, आपण जिकडे जासान ते आपल्याकडेच पाहतील. बाबा इकडे गेलो तरी आपल्याकडेच पाहू राहिले. हो, क्या बात है, मस्त. बाबा ये वाइट कलर का है, अभी इधर से जाते अपन, ये इधर हँग ब्लॅक बन गया. बाबा हा व्हाईट आहे, हा इकडे आलो ब्लॅक झाला, है की नाही. हा ब्लॅक आहे, फक्त इकडे आलो व्हाईट. आता तुम्ही मला विचारसान की हे काय बा, नटा बोल्ट वायसर ते दिसू राहिले, पण याच्यावर हा लाईट पडला या याच्यावर, तर काय झालं पहा. बाबा हा आहे लाईट. हा हे समोर एक इमेज आहे. हा लाईट जसा जसा मी फिरवीन तसं पाहते फुलपाखरू बनते. हे पहा, आहे मस्त रे.
भाऊ मी हे बा हे इकडे है ना, तर मलाच आता म्हणजे असे चक्कर येऊ राहिले की मला असं वाटतं की आपण हे असं या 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 साईडला असं जाऊ राहिलो काय, फीलही तसंच येते. लागलं तर मी इथं उभा आहे फक्त स्टेडी ठिकाणी, पण चक्कर येऊ राहिले. क्या बात आहे. चला चक्कर येऊ राहिली, खरंच चक्कर येतात इथं. की या ब्लॉगमध्ये आवाजाची क्वालिटी लयच बेकार यायला आली का. लागलं तर माझ्या जो DJIचा ओरिजिनल माईक आहे, पण चिवचिवाटच एवढा आहे की काय करसान तुम्ही सांगा बा. आणि हे आहे भाऊ इन्फिनिटी रूम, जाके देखेंगे. वाव, सब जगह पे मैं ही मैं दिख रहा हूँ, है की नहीं? पाहणार बा किती आहे मी. बापा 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 बापा, एक नंबर रे. एवढं मोठं डेकोरेशन आणि हे आरशे दिसत असतील आणि मी लय ठिकाणी दिसत असेल, आहे की नाही? पण तुम्हाला सांगू काय, हे रूम जास्तीत जास्त 6 बाय 6ची आहे आणि आजूबाजूले सगळे काचा लावलेले आहेत मस्त. पण ते ज्या पद्धतीनं लावेलं आहे ते असतं खरी गंमत आहे. क्या बात आहे. हां, आणि तसंही माझ्या जिंदगीत एवढे मोठे मी न पहिले कधीच नाही पाहिले. मी पण नसावं म्हणा, पण कधी कधी चालते. चला भाऊ, मग अपेक्षा आहे की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीने म्हटलेलंच आहे, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही? राम राम.